महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हयातनगर ते जोडजवळा हा 5 किलोमीटरचा रस्ता मोठ्या प्रमाणावर खराब झाला आहे. जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत. त्याच रोडवर हयातनगरपासून अर्धा किलोमीटर अंतरावर जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळा आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच रस्त्यावरचे खड्डे भरून मोठ्या प्रमाणावर पाणी रस्त्यावर साचलेले आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना जायला मोठ्या प्रमाणावर त्रास होताना पाहायला मिळतोय. या रस्त्याचे भूमिपूजन होऊन देखील या रस्त्याकडे कोणाचेही अजूनही लक्ष दिसत नाही. या रस्त्याच्या संबंधित लोकप्रतिनिधींनी मोठ्या थाटात उद्घाटन केल्याची चविष्ट चर्चा ऐकायला मिळत आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. गावातील शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा रस्ता असून भरपूर वाहतुकीमुळे रस्त्याचा चिखल पाहायला मिळत आहे. खड्डे चुकवण्याच्या नादात अपघात होण्याची देखील शक्यता मोठ्या प्रमाणावर आहे. तरी हा रस्ता होण्याच्या प्रतीक्षेत मोठ्या प्रमाणात प्रवासी वर्ग आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.